अहिल्यानगर महानगरपालिका क्रीडा विभागाच्या वतीनं जिल्हास्तरीय शालेय कुस्ती स्पर्धा पार पडली आहे. शालेय क्रीडा स्पर्धेला खूप महत्त्व प्राप्त झालं असून विद्यार्थ्यांनी शालेय शिक्षण घेत असताना आपल्या आवडीच्या खेळामध्ये सहभागी व्हावं. क्रीडा स्पर्धेत देखील करिअर करण्याच्या अनेक संधी उपलब्ध असून मैदानी खेळाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचं आरोग्य निरोगी आणि सदृढ राहण्यास मोठी मदत होत असते. तर खेळाडूंना खेळण्यासाठी चांगल्या सुविधा आणि योग्य मार्गदर्शन मिळाल्यास स्पर्धेच्या माध्यमातून दर्जेदार खेळाडू निर्माण होतात. अहिल्यानगर जिल्ह्याचा राज्यात कुस्ती क्षेत्रात नावलौकिक होता, मात्र काही वर्षांपासून आपण मागे पडत चाललो आहोत. आपल्या जिल्ह्याला maharashtra केसरी पदकाचा किताब मिळवण्यासाठी या विद्यार्थ्यांनी जिद्द, चिकाटी आणि मेहनतीच्या जोरावर यश संपादित करावं. आमदार संग्राम जगताप यांनी कुस्तीगीर संघाच्या माध्यमातून खेळाडूंना हक्काचं व्यासपीठ निर्माण करून दिलं असून या माध्यमातून चांगले पैलवान निर्माण होतील अशी अपेक्षा गुणे आयुर्वेद महाविद्यालयाचे अध्यक्ष सचिन जगताप यांनी व्यक्त केली आहे. अहिल्यानगर शहरातील भिस्तबाग पवननगर येथील छत्रपती संभाजी महाराज कुस्ती केंद्र या ठिकाणी जिल्हास्तरीय शालेय कुस्ती स्पर्धेचं उद्घाटन गुणे आयुर्वेदिक महाविद्यालय अध्यक्ष सचिन जगताप तसेच राष्ट्रवादी congress पक्षाचे जिल्हाध्यक्ष संपत बारसकर यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी माजी उपमहापौर अनिल बोरुडे, माजी स्थायी समिती सभापती गणेश कवडे, अविनाश मोरे, माजी नगरसेवक सागर बोरुडे, सुनील त्रिंबके, माजी नगरसेविका मीना चव्हाण, पैलवान शिवाजी चव्हाण, शिवाजी कराळे, पैलवान अंजली वलाकट्टी, नितीन आव्हाड, संदीप गायकवाड, अतिश ठाकूर, शंभू यादव, हसन राजे, गोरख रोडे, युवराज चव्हाण, अजित वाघ, प्रसाद गायकवाड, निलेश मदने, क्रीडा अधिकारी फिलिप्स तसेच खेळाडू, शिक्षक उपस्थित होते. तर यावेळी बोलताना राष्ट्रवादी congress पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर म्हणाले, शालेय विद्यार्थी हे उद्याच्या भारताचं उज्ज्वल भविष्य असून त्यांना योग्य मार्गदर्शनाची खरी गरज आहे. खेळाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये चांगल्या कामाची ऊर्जा आणि प्रेरणा निर्माण होते, तर चांगले विचार अंगीकारले जातात. ज्या विद्यार्थ्यांना खेळाची आवड असते, बहुतांश विद्यार्थी निर्व्यसनी असतात. मात्र विद्यार्थ्यांमध्ये वाढत असलेला व्यसनाधीनतेचा प्रश्न गंभीर आहे. त्यावर समाजात जनजागृती करणं आवश्यक आहे. बालवयातच विद्यार्थ्यांमध्ये खेळाची गोडी निर्माण व्हावी यासाठी शालेय क्रीडा स्पर्धा महत्त्वाच्या आहे.
विनंती की आपण कुस्ती स्पर्धेमध्ये सहभाग घेतला किंवा आपण आपल्या तालमीमध्ये किंवा आपण ज्या विभागामध्ये आपण आपलं प्रशिक्षण घेतोय त्या प्रशिक्षणाचा कुठेतरी आज निकालाचा दिवस असतो किंवा स्पर्धेचा दिवस असतो. तर आपण याच्याकडं एक चांगली स्पर्धा किंवा एक चांगली संधी हे जरी बघत असलो तरी आमच्यासारख्या तरुणांना आज वाटतं की व्यायाम करणे ही सुद्धा एक मोठी संधी आहे आणि तितकंच गरजेचं आहे. म्हणजे स्पर्धा असो किंवा स्पर्धा नसो हा प्रक्रियेचा भाग आहे, पण आपण सातत्याने रोज उठल्यानंतर नित्य नियमाने व्यायाम केला पाहिजे. त्याचंच उदाहरण तुम्हाला सांगायचं झालं की इथं पैलवान शिवाजीराव कराळे साहेब बसलेले आहेत. मी सुद्धा तुम्हाला आता माझ्याकडे बघून मी काय पैलवान वाटणार नाही तुम्हाला, तुम्ही म्हणता नाही हे तर काय यांचे कान दिसणार आणि हे दिसत बी नाही, पण लहानपणापासून हे बघत आलो ह्या लोकांना मी. तर शिवाजीराव कराळे त्यांचं वय जवळपास 76 आहे. त्यांनी जे सगळं सांगितलं ना ते सगळं खरं आहे. त्यांना कुठल्याही प्रकारचं काडीचं सुद्धा व्यसन नाही आणि आजपर्यंत कुठल्याही प्रकारचा वाईट उद्योग, वाईट व्यवसाय किंवा समाजाला वाईट संदेश आहे असं कुठलंही काम त्या माणसाने केलं नाही. त्याचबरोबर त्यांचे शिष्य म्हणून शिवाभाऊ चव्हाण आहेत. तर शिवाभाऊ चव्हाण यांनी सुद्धा सेम त्याच प्रकारे कुठल्याही प्रकारे समाजात वाईट संदेश जाईल किंवा समाजाला धोका होईल किंवा तरुण मुलांना बिघडतील असं आयुष्यात त्यांनी कधी काम केलं नाही. उलट मी तर शिवभाऊ तुमचे मनापासून आभार मानतो की जसे तुम्ही स्वतः पैलवान होते, मी वयाच्या 5वी 10 वर्षाचं किंवा चौथी पाचवी सहावीत असेल, अहिल्यानगर महानगरपालिकेच्या शाळेत आम्ही होतो. स्वतः शिवाभाऊ मला शाळेत घ्यायला यायचे, शाळेतून सुट्टी करून त्या मैदानात घेऊन जायचे. म्हणजे त्यांना कधीही असं वाटलं नाही की आपण स्वतः पैलवान होऊ किंवा आपण स्वतःचं मीनाताई आयुष्य बघून आपले पैसे, घरदार, कुटुंब बघू, असा त्यांनी कधीही विचार केला नाही. सातत्याने त्यांनी समाजातील जे लोक आहेत ते घडण्याच्या बाजूने विचार केलाय. आणि म्हणूनच मी तुम्हाला सांगतो की आज जरी कराळदाजी म्हणले असले की शिवभाऊ पिंपळगावरून इकडं आले तेव्हा शिवभाऊंना घालायला चप्पल नव्हती, पण एक गोष्ट तुम्हाला निश्चित सांगतो, इतिहास हेच लोक करत असतात जे शून्यातून विश्व निर्माण करणारे असतात. नाही तर घरी मारणा मातीची जागी प्रॉपर्टी पडलेली आहे आणि मोकार गावात पाटील की करत हिंडायचं, त्याच्यात काय अर्थ नसतो. शेवटी तुमच्या कष्टाला आमच्या सगळ्यांचा सलाम आहे. आणि जसं दाजीने सांगितलं की सायवडी गावाचे जावई म्हणून दाजी असेल किंवा शिवभाऊ, आता तुम्ही दोघं नाव करीच आहेत, जसं तुम्ही त्यांचे गुरु तसे शिवभाऊ माझे गुरु आहेत. आता आजच्या कार्यक्रमाला सुद्धा शिवभाऊने म्हणजे फोन केला, या इकडे लगेच कार्यक्रम. अरे म्हणलं कुठे आहे, काय आहे, कशाचं आहे, गुरु धरलेलं नाही, शिष्य आहे, कधी बोलून घेता येईल. पण सांगायचं म्हणजे जसं तुम्ही या सायवडी गावाचे जावई झालात तर तुमच्यापेक्षा आणि तुम्ही दोघं बी बारसकरांचे जावई झालात, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. कारण की तुम्ही तुमचं नाव तर कमी झालं, प्लस आमचं बी नाव शिवभाऊ तुम्ही कमावता आणि एक समाजासाठी तुम्ही चांगलं काम करतात. आज शिवभाऊ सारख्यांचा आपण अत्यंत तुम्हाला शिवभाऊ बद्दल सगळ्यांना माहिती आहे. मी शिवभाऊ 10 वेळा सांगत असतो की शिवभाऊ तुम्ही आता हे सगळं बंद करा. आणि ज्या दिवशी आपण शिवभाऊला म्हणतो की तुम्ही शरीराची काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या, बंद करा, त्याच्या 2-4-8 दिवशी शिवभाऊचा काहीतरी कार्यक्रमाला फोन येतो म्हणजे येतोच. मला असं वाटतं शिवभाऊला उलट सांगावं लागेल, की तुम्ही हेच करीत राहा. मग तेव्हा शिवभाऊ काय कुठे घरचं पण जाऊन द्या. इथं आल्यानंतर शिवभाऊ एक गोष्ट निश्चित ध्यानात येते की तुमचं काम फक्त हे शहरातील तरुण घडवण्याचं आहे. जसं अंजलीताईंनी त्यांच्या मनोगतामध्ये सांगितलंय, ज्या शहरातल्या तालमी आहेत तर फार पूर्वी आम्ही ऐकायचो की शहरातल्या ज्या तालमी आहेत त्या तालमीला तालीम मास्तर होते आणि त्या तालमी खलिफा असायचे, तर त्या तालमी चालायच्या. आज त्या तालमी बंद झाल्या. तर तुम्हाला मी या अहिल्यानगर महानगरपालिकेचा नगरसेवक म्हणून आणि आमदार संग्रामभाई जगताप यांच्या वतीने तुम्हाला जाहीर करतो की तुम्ही शहरातल्या ज्या ज्या तालमी कुठं बंद पडलेल्या असतील त्या चालू करण्यासाठी तुम्ही फक्त आमदार संग्रामभाई जगताप यांच्याकडे प्रस्ताव द्या, तुम्हाला तातडीने आम्ही त्या सगळ्या तातडीने चालू करून देतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दिलीप सर इथं बसलेत, ह्या ज्या स्पर्धा आहेत तुम्ही ह्या वर्षातून जेवढ्या वेळा तुम्हाला घेता येतील जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय किंवा आपल्या शहरस्तरीय अशा स्पर्धेचे तुम्ही आयोजन करा. आपल्याच अहिल्यानगर महानगरपालिकेकडून कशा कसे उपलब्ध करून द्यायचे ते सुद्धा आमदार साहेब आम्ही ठरवून तुम्हाला उपलब्ध करून देऊ. एवढं मी कोणाशी चर्चा न करता तुम्हाला जाहीर सांगतो, पण तुम्ही फक्त सातत्य याच्यात टिकवून ठेवा, जेणेकरून आपल्या अहिल्यानगराचं नाव हे संपूर्ण भारत लौकिक होईल. याच्यासाठी आपण सगळेजण मिळून प्रयत्न करू. मी आपला काय
ठिकाणी शाळेतील पैलवान लोक असतील, आज तुम्हाला देखील आमचं भाषण थोडंसं बोर वाटत असेल, त्याच्यामुळे आम्ही काही जास्त भाषण करणार नाही. आपल्या सगळ्यांना सामने बघायचे आहेत, पण एक औपचारिकता म्हणून एक पद्धत असते की ज्या ठिकाणी उद्घाटन होत असतं, बाकीचे येऊन बोलत असतात आणि आपण ते ऐकत असतो. पण हे भाषणांचा उपयोग तुम्हाला आज नसून तर पुढच्या काळात 100% त्याचा फायदा होणार. आज ज्यावेळेस एखादा वक्ता बोलत असतो तर त्याच्यातून आपल्याला घेण्यासारखं भरपूर काही असतं. निश्चित मी बोललो किंवा इतर कोणी अधिकारी बोलले किंवा तुमचे पंच बोलले तर निश्चित त्याला कान देऊन ऐकलं पाहिजे. 2 मिनिटं संयम ठेवला पाहिजे. आपसापसात बोलण्यापेक्षा थोडंसं ऐकलं तर त्यातून काही ना काही आपल्याला मोलाचं मार्गदर्शन मिळत असतं. या ठिकाणी जे सामने घडलेले आहेत हे असेच ज्यावेळेस बाकीचे सर्व लोक एकत्र येतात तर त्यांच्या बोलण्यातून कुठंतरी विचारमोश होतो. जसं आपण आता दही हंडी सगळ्यांनी पाहिली असेल, पाहिली का सगळ्यांनी? या ठिकाणी पाहिलं लोकांना थोड्या गप्पा कमी मारा. तुम्ही सगळ्यांनी दही हंडी बघितली ना? माहित नाही कोणाला इथे असं आहे कोणी की ज्याला दही हंडी माहित नाही? तर जसं दही हंडी म्हणजे दही हंडीत काय असतं, लोणी असतं. तर ते लोणी उसळण्याकरता आपल्याला विचारांचं या ठिकाणी कुस्तीच्या क्षेत्रामध्ये विचारांचं मंथन करावं लागतं. त्यावेळेस ते लोणी उसळून तुमच्यासारखे पैलवान या ठिकाणातून बाहेर पडतात. आता याच्यातून ज्यावेळेस सगळेच पैलवान काही एक नंबरला येतात का?
मग काय बाकीचे हरलेले पैलवान लोक काय कमी असतात का? म्हणजे तुमची मेहनत कुठंतरी कमी पडली आणि दुसऱ्यांची मेहनत आणि डाव चांगलं या ठिकाणी आपल्यापेक्षा जास्त होतं म्हणून तो पुढे गेला. या ठिकाणी आपल्या कुस्तीच्या क्षेत्रामध्ये ताकद हे राजा असतं आणि डाव हे वजीर असतं. तुमचा राजा जरी खूप चांगला असला आणि वजीर तुमच्या सोबत जर कच्चा असला तरी तुम्ही कुस्ती जिंकू शकत नाही, आणि राजा कच्चा असला आणि वजीर खूप चांगला असला तरी कुस्ती जिंकू शकत नाही. तुमचा राजा जेवढा ताकदवर तेवढाच वजीर पण ताकदवर लागतो. तर आपण सगळ्यांनी निश्चित आपल्या मेहनत मारणं आणि खुराक खाणं हे स्वतः आपण राजा तयार करतो. पण ज्यावेळेस तुम्ही तुमच्या कोचेसचं आणि वस्तादांचं ऐकता त्यावेळेस तुमचा वजीर पक्का होतो. ह्या दोन्ही गोष्टी एकत्र चालण्याकरता स्वतःची मेहनत, तुमचा खुराक आणि तुमच्या कोचेसचं सांगितलेलं मार्गदर्शन हे केलं तर तुम्ही या क्षेत्रात लवकर पुढे जाता. पण तुम्ही जर का डोके चालवले, नुसतं ऐकीव गोष्टी केल्या की आम्ही कोल्हापूरला गेलो तर खूप भारी होतो. मी सुद्धा 15 दिवसच राहून आलोय कोल्हापूरला, फक्त किती दिवस राहिलो, पण मला काय कोल्हापूरचे हवामान काही जास्त आलं नाही, कारण आम्हाला काय बाकीच्या उद्योगांमध्ये इंटरेस्ट नव्हता. तर तिथले काय पैलवान काय वेगळ्या हातीच्या कानातून येत नाही. आपल्या नगरचा पैलवान जर का ह्या मातीत घडला नगरच्या, तो कोणाच्याच बापाला ऐकत नाही, एवढं मी तुम्हाला शब्द देतो. आज आपण maharashtra केसरीचे सामने घेतले, एक खंत वाटती की शिर्के पैलवान आणि गुलाब बर्डे हे दोन सोडले तर परत पुढं काय कोणी आपल्या maharashtra केसरी नगर जिल्ह्याचा झाला नाही. आज ते दोनच हिरे होते. आज तालमी निश्चित आपल्या नगर शहरात जास्त आहेत, पण पैलवान नगर शहरात आजपर्यंत काय झालं नाही. सर, तुमच्यासारखे आज ह्या ठिकाणी माणसं आहेत. मी कुस्ती क्षेत्रात कुस्ती खेळलेलो आहे, निश्चित आम्हाला त्यावेळेस तेवढा वाव मिळाला नाही किंवा त्या मार्गाला आम्ही नव्हतो, त्याच्यामुळे तालीम केली, कुस्त्या केल्या, नाव कमवलं, पण पुढं काय क्षेत्रात जाता आलं.
ग्रामीण भागामध्ये या ग्रामीणचे सचिव जे श्रीराम कुस्ती संकुल चालवतात गोरानगरला, ज्यांचं कुस्ती क्षेत्रात आज त्यांनी खरोखरच मुलं घडवण्याचं काम केलं असे सोमनाथजी राऊत होले सर, तसेच आपल्या महापालिकेच्या कुस्ती स्पर्धा असल्यानंतर 2 दिवसापासूनच ज्यांची जे तयारी चालू असती असे महापालिकेचे क्रीडा अधिकारी फिलिपजी सर, तसेच या शहरातून आलेले सर्व पालक वर्ग व सर्व पैलवान मंडळी, मी आपलं संभाजीराजे कुस्ती केंद्राच्या वतीने स्वागत करतो. मित्रांनो, खरं जर पाहिलं तर आदरणीय संग्राम भैया जगताप यांच्या माध्यमातून जी क्रीडा चळवळ सुरू आहे, चळवळी तशा भरपूर चालू आहे, पण जी क्रीडा चळवळ सुद्धा जी प्रामुख्याने चालू आहे, आपण पाहिलं गेल्या 2024-25ची जी maharashtra केसरी कुस्ती स्पर्धा झाली, तिथून पुढं आपल्या नगर जिल्ह्याला खरोखरच क्रीडा क्षेत्राला एक मोठं योगदान मिळालेलं आहे. आणि दादा, त्या माध्यमातून आज कुठल्याही गावात स्पर्धा झाली तर कमीत कमी तिथल्या पालकाला, तिथल्या पैलवान मंडळीला एक तो आदर्श आहे, त्यांना वाटतं का आपला मुलगा असा झाला पाहिजे. तर एक स्पर्धा झाली तर कमीत कमी 50-50 पैलवान त्या ठिकाणी तयार झाल्याशिवाय राहत नाहीत. अशी साहेबांनी जी मोठी चळवळ केली, क्रीडा चळवळ, आदरणीय आमदार संग्राम भैया जगताप. आणि हे कुस्ती केंद्र चालवत असताना आम्हाला ज्याचं मोठं पाठबळ या ठिकाणी असतं, समजा ओपन पेजच्या माध्यमातून असेल, काही निधीच्या माध्यमातून असेल, तर ते देण्याचं काम संपतदादा निश्चितच या ठिकाणी करतात. आत्ता ते 8 दिवसापूर्वीच ग्राउंडवर येऊन गेले, त्यांनी सांगितलं आता आपण एक पलीकडे तालमीचा स्लॅब टाकून एक मोठी तालीम तयार करू, आणि त्यांचं मार्गदर्शन नेहमीच आमच्या पाठीशी असतं. आज या स्पर्धा घेत असताना, ही तालीम चालवत असताना मी महापालिकेला आयुक्त साहेब आले नाही, आम्ही आमंत्रित केलं होतं त्यांना का बाबा हे कुस्ती केंद्र जे आहे या जागेसाठी आमचा प्रस्ताव तिथं दादा रेडी आहे, पण त्या प्रस्तावावर त्यांनी सांगितलं बाबा 40,000 रुपये महिना भाडं द्यावं लागेल, तर ते आणायचे कुठून? आपण या मुलांमधून या ठिकाणी 2 प्रशिक्षक येतात, म्हणजे आज हे आपल्या पाठीमागं उभा आहे त्याला जवळजवळ 20-22 हजार रुपये महिना पगार आहे. दिल्लीचे प्रशिक्षक या ठिकाणी 4 महिने येतात, त्यांना खाऊन पिऊन आपण 25,000 रुपये मानधन देतो. यांचंच मानधन आम्हाला देता देता येत नाकात दम येतो. पण या ठिकाणी इथं जवळजवळ बरेचसे पालकवर्ग आहेत, भाऊ आमचं मुलं या ठिकाणी शिकतात तर आम्ही 500 रुपये देतो, कुणी 1000 रुपये देतं, आणि त्याच्या माध्यमातून या ठिकाणी या पंचांचा निधीचा कार्यक्रम त्या ठिकाणी आम्ही दर महिन्याला करतो. आणि हे केंद्र चालवत असताना या केंद्राकडे प्रामुख्याने समजा नितीनजी आव्हाड असतील, संदीप गायकवाड असतील, हसन राजे असतील, आतिश असेल, म्हणजे तसेच शंभू यादव असतील. दादा या ठिकाणी आवर्जून उल्लेख करावा लागतो, आमचे जे गणेश जाधवांची बहीण आहे इथं जाधवताई, म्हणजे डेली महिलांची आता इथं जवळजवळ 7 ते 8-10 महिला प्रॅक्टिस करतात, मग ती महिला सुद्धा स्वतः येऊन त्या ठिकाणी कोचिंग करते. मग हे जे 8-10 लोक आहेत हे एक कुस्ती केंद्राचं प्रामुख्याने खूप मोठं योगदान त्यांचं आहे याच्यासाठी. ते कुठलीही 5 पैशाची फी आकारत नाहीत, फक्त आपण त्यांच्या काही अडचणी असतील किरकोळ त्याचं तुम्ही पण सोडवता, आम्ही पण सोडवतो, असे कुस्ती केंद्र चालू आहे. आणि दिलीप सरला विचारा ह्या
छत्रपती संभाजी महाराज कुस्ती केंद्राच्या माध्यमातून पैलवान शिवाजी चव्हाण यांनी चांगले कुस्तीपटू घडवले असं त्यांनी नमूद केलंय. तर पैलवान शिवाजी चव्हाण म्हणाले, अहिल्यानगर महानगरपालिका हद्दीतील शाळेतील तब्बल 115 विद्यार्थ्यांनी विविध वजनी गटात सहभाग घेतला. यात विजयी खेळाडू पुणे विभागीय पातळीवरील स्पर्धेसाठी निवडले गेले असून पुणे, सोलापूर आणि अहिल्यानगर या जिल्ह्यातील 7 खेळाडूंमध्ये सामने होणार आहे. त्यातील विजेता खेळाडू राज्यस्तरीय स्पर्धेसाठी पात्र ठरेल. विभागीय स्पर्धेत देखील प्रत्येक गटात 10 सामने होतील. आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली कुस्तीगीर संघाच्या वतीनं विजेत्या खेळाडूंना सुवर्ण पदक तर द्वितीय क्रमांकाच्या खेळाडूंना रौप्य पदक देण्यात आलंय. तर आमदार जगताप यांनी छत्रपती संभाजी महाराज कुस्ती केंद्राला खेळाडूंसाठी तब्बल 35 लाखांचा खर्च करून 2 आंतरराष्ट्रीय दर्जाचे मॅट उपलब्ध करून दिले. त्यामुळे दर्जेदार पैलवान घडण्यास आता मोठी मदत होत आहे असं त्यांनी सांगितलं. तर या स्पर्धेसाठी NIS कुस्ती पंच पैलवान मयूर रोहकले, सुनील खोडदे, स्वप्नील भुजबळ, क्रीडा शिक्षक प्राध्यापक आकाश नडे यांनी पंच म्हणून काम पाहिलंय. तर स्पर्धा यशस्वी होण्यासाठी पैलवान संतोष भुजबळ आणि पैलवान निलेश मदने यांनी मोलाचं सहकार्य केलंय.
98 पासून कुस्ती क्षेत्रामध्ये आहे. म्हणजे 98ला मी पोलंडला जागतिक कुस्ती स्पर्धा खेळायला गेले, तेव्हापासून मी कुस्ती क्षेत्रामध्ये आहे. आणि अशा स्पर्धा maharashtraत कुठेही झालेल्या नव्हत्या, इतक्या सुंदर प्रकारे त्यांनी आयोजन केलं होतं. त्याचप्रमाणे 2014 साली संग्राम भैयांनी मुलींच्या सुद्धा राज्य कुस्ती स्पर्धा घेतल्या होत्या, त्याचंही आयोजन म्हणजे माझं प्रतिष्ठान आणि संग्राम भैया महानगरपालिका सरांना माहिती आहे, आम्ही सर्वांनी मिळून अतिशय सुंदर प्रकारे अशा कुस्ती स्पर्धा घेतलेल्या आहेत होत्या. म्हणजे नगरला एक चांगलं नेतृत्व मिळालेलं आहे आणि त्याचा आपण सर्वांनी उपयोग करायचा आहे. कुस्ती म्हटलं तर मन, मनगट आणि मेंदू यांचा समन्वय म्हणजे कुस्ती असं समजलं जातं. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपण कुस्ती खरं तर आता मॅटवर आली आहे, पहिले मातीमध्ये खेळायची, म्हणजे ह्या कुस्तीची नाळ मातीशी जुळलेली आहे. ज्या मातीला आपण पूजतो, ज्याची आपण पूजा करतो, त्याच्याशी एकनिष्ठ राहा. बऱ्याच वेळी यात्रेमध्ये वगैरे पण कुस्त्या होतात, मिळून मिसळून कुस्त्या केल्या जातात की एवढे पैसे मिळाल्यानंतर. आता हे स्पर्धेची गोष्ट वेगळी आहे, maharashtra केसरीमध्ये ह्या गोष्टी होतात की 50,000 मिळतील तर 25 तू घे, 25 मी घे, ह्या गोष्टी करू नका मित्रांनो. ह्या कुस्तीसाठी एकनिष्ठ आपण राहिलं पाहिजे. आपण एकनिष्ठ राहिलो तर ती कुस्ती आपल्याला खूप काही देईल. इथे बसलेले आम्ही बरेच जण आहेत की ज्यांना फक्त कुस्तीमुळे नावलौकिक मिळालं आहे आणि आज तुमच्यासमोर आम्ही उभे आहोत. आपण पाहतो आपली तब्येतही महत्त्वाची आहे, आपलं शरीरयष्टी महत्त्वाची आहे.
आपल्याला कोणी खूप दिवसानंतर भेटलं, मित्र मैत्रिणी किंवा कोणी भेटलं आपल्या ओळखीचे व्यक्ती, तर आपल्याला कधीच कोणी विचारणार नाही की तुझ्याकडे संपत्ती किती आहे, तू किती कमवलंय. पण एखादा मुलगा एकदम शरीरदृष्टी चांगला असलेला, धष्टपुष्ट, व्यायाम करतोय, जिममध्ये जातोय आणि चांगल्या पद्धतीची जी त्याची शरीरयष्टी आहे, तो रस्त्याने चालला तर 10 जण त्याच्याकडे मागे वळून पाहतील आणि नक्कीच विचारतील हा मुलगा कोणाचा आहे. ही संपत्ती आपण कमवली पाहिजे. प्रत्येक घराघरामध्ये पैलवान असले पाहिजे. आता तर माती तालमी बंद झालेल्या आहेत. मी आता भैया नाही आहेत, त्यांनाही विनंती करेल ज्या तालमी बंद आहेत नगरमधल्या, त्याच्यासाठी कमीत कमी महानगरपालिकेने थोडासा पुढाकार घेऊन.
राहिलं नाही. आता हगामी बिगामी पूर्वी होते, पण आजकाल कसं झालं, पैलवान क्षेत्राला खूप प्राधान्य मिळालं, त्यांना मानधन बी खूप मिळायला लागलं. त्या काळात काही मिळत नव्हतं. आता हे शिवाभाऊ पिंपळगाव उज्जैनहून आले होते, त्यांच्या पायाला चप्पल नव्हती, पण त्यांना व्यायामाची एवढी आवड होती, ते गावाकडून आमच्या तालमीत लढतीसाठी यायचे. आमच्या तिथं कुस्ती लागली होती आणि अण्णा वामन हे लढवायला यायचे, त्यांच्याबरोबर शिवा चव्हाण यायचं, त्याला सायकलसुद्धा नव्हती. तर तो मित्राला म्हणायचा तुला डबल सीट घेऊन मी जातो, आणि त्याला डबल सीट घेऊन यायचा आणि त्याला परत घेऊन जायचा लढती झाल्या की. एक दिवस ते मित्र गेला नगरमध्ये, तो आलाच नाही. तर शिवाभाऊला सायकल नव्हती, तो माझ्या मुलाला म्हणला तुझी सायकल दे. माझा मुलगा बी व्यवस्थित चांगल्या कुस्त्या करीत होता, शिवाभाऊला माहिती आहे. त्याच्यानंतर मग ते नाही दिली, त्याला कॉलेज होतं. मग मी आलो तालमी, शिवाभाऊ म्हणलं राहतो इथंच. शिवाभाऊच्या स्वभावामुळं त्याला सगळं गाव हे झालं आणि शेवटी गावचाच जावई झाला तो बी आणि मी बी. म्हणजे अशा पद्धतीने आम्ही खूप हे केलं. शिवाभाऊनी इतक्या कष्टातून असं आयुष्य काढलं आणि प्रगती करून दाखवली, इमानदारी सर्व गोष्टी त्याच्या अंगात, लीनता. आणि मला सगळ्यात महत्त्वाचं एक सांगायचं पहिल्या लोकाला की पहिल्या लोक काय करतात, पहिलवान झाला ना ते हवेत राहतात. हवेत राहू नका, लीनता ठेवा, प्रेमाने वागा, ताकदीचा उपयोग चांगल्या कामासाठी करा, दुरुपयोग करू नका. नाही तर आजकाल काय दादागिरी, 2 नंबर धंदे असं काही नाही. आता शिवाभाऊ आहे, मी बी लय गरिबीतला आहे. माझे वडील 5 वर्षाचे असताना वारला. मी नालेगावात माझा जन्म आहे. मी नाना पाटील तालमीचा पैलवान आहे. मी सुद्धा अधिवेशन 2-3 वर्षे खेळलो, पण आमची परिस्थिती खूप वाईट होती. माझी आई मला म्हणायची, अरे मेल्या तालमीत जाऊ नको, तुझ्या खानदानीत कोणी पाहिलं नव्हतं, तू होणार आहे का चटणी मिरची खाऊन. पण आत्मविश्वास, जिद्द आणि प्रेरणा ठेवा. तुम्ही कुठलं क्षेत्र असू द्या, तुमचं राजकारण असू द्या, व्यापार असू द्या, शिक्षण असू द्या, तुम्ही 101% प्रगती करणार. आणि ध्येय मोठं ठेवा. अंजली ताई सांगितलं जागतिक कुस्त्या खेळायला गेलो, त्याप्रमाणे मोठं ध्येय ठेवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगतो, मुलांवर चांगले संस्कार घडवा. त्यांचे जे पाल्य असतील त्यांनी लक्ष द्या.
की आपला मुलगा निर्व्यसनी राहिला पाहिजे. जीवनात कुठलंही व्यसन त्याला, जो माणूस जिवंत आहे तोपर्यंत त्याला कुठलंही व्यसन लागलं नाही पाहिजे, तरच तुमचं आयुष्य आहे. आज माझं 76 वय, पण शिवाभाऊला माहिती आहे, संपत दादाला माहिती आहे, मी 2.5 घंटे व्यायाम असा करतो ना, चांगल्या मुलांना ऐकत नाही. आज आपला कराळे क्लब हाऊस, कराळे क्लब गावात एक तालीम आहे सावेडीमध्ये. सर्व मुलं आले की मी त्यांना पहिलं म्हणतो, व्यसन करत असलं तर येऊ नका, पैशासाठी तालीम नाही आहे. तुम्ही चांगल्या गोष्टी करा, तुम्हाला आमचं सहकार्य राहील, आम्ही मदत बी करू. मी अंजनी सर तुम्हाला सांगतो, त्यावेळेस आमच्या नगरमध्ये खूप रीस असायची आणि आमची तालीम सगळ्यात वेगळी पडायची. छेवपाल्यांचं आमचं कधीच पटलं नाही. त्याच्यामुळं आम्हाला काय करायचे, कुस्त्या असल्या ना त्यावेळेस खूप पैलवान असतील, शहरातूनच कुस्त्याला आम्हाला 5-5 कुस्त्या कराव्या लागायच्या निवड व्हायसाठी, मग तालुक्यातून यायचे, मग जिल्ह्यातून. तर छपायला काय करता, आमचे 3 कुस्त्या 4 कुस्त्या एका लंगोटावर पडायला लागायच्या, मग त्यांचा पोऱ्या द्यायचा आमच्याबरोबर. तर आमची निवडच होत नसत, त्याच्यामुळं आमचं त्यांचं कधी पटलं नाही. आणि मग नंतर मी बॉडी बिल्डिंगमध्ये घुसलो. मी ऑल इंडिया 2 वेळा खेळलो, कारण मग माझं मन नाराज झालं, पोरं तयार केली, शिवाभाऊ हे 5-6 पोरं चांगले तयार झाले. मग माझं मन नाराज झालं, मी बॉडी बिल्डिंगमध्ये घुसलो. बॉडी बिल्डिंगमध्ये बी मी महाराष्ट्राचा उपाध्यक्ष आहे. आज बी कुस्तीत बी मला आपले.
आज या ठिकाणी आमदार संग्राम भैया जगताप यांनी जी क्रीडा चळवळ या ठिकाणी उभा केली आणि 2024-25ची जी maharashtra केसरी कुस्ती स्पर्धा अहमदनगरमध्ये न भूतो न भविष्यतो, जशी maharashtra केसरी कुस्ती स्पर्धाला सुरुवात झाली तर सगळ्यात मोठी स्पर्धा आज आमदार साहेबाच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांनी भरवली. त्यांचं स्पर्धा भरवण्यामागचं कारण होतं या नगर जिल्ह्यामध्ये कुठंतरी पैलवानकीला चांगले दिवस यावा, पैलवान मंडळी घडावा, नवीन नवीन तालमीत मुलं त्या ठिकाणी यावेत, हा त्यांच्या पाठीमागचा उद्देश होता आणि त्यांनी ही क्रीडा चळवळ या ठिकाणी चालू केली. कुठलंही क्रीडा क्षेत्र असो, आमदार संग्राम भैयाचं त्या ठिकाणी मोठं मार्गदर्शन असतं. आज आमचं संभाजीराजे कुस्ती केंद्र जे आहे यांचे मार्गदर्शकही तेच आहेत. आज त्यांच्या माध्यमातून साहेबांच्या सहकार्याने या ठिकाणी साहेबांनी आम्हाला 2 मॅट उपलब्ध करून दिल्या. एक मॅट 10 लाखाची आहे, एक मॅट 15 लाखाची आहे आणि काही क्रीडा साहित्य पण त्यांनी या ठिकाणी उपलब्ध करून दिलं. त्यांनी जे साहित्य उपलब्ध करून दिलं, मॅट उपलब्ध करून दिली, म्हणूनच आज या ठिकाणी या तालमीमध्ये लहान मोठे जवळजवळ 70 ते 80 विद्यार्थी घडत आहेत. याचं सगळं श्रेय आमदार साहेबांना जातं आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आम्ही कुस्तीची चळवळ या ठिकाणी पुढं चालू ठेवू. नगर शहर असेल, नगर ग्रामीण असेल, नगर जिल्हा असेल, जी ahmednagar जिल्हा कुस्तीगीर संघ आहे या संघाच्या माध्यमातून ही चळवळ चालूच राहणार आहे आणि इथून पुढे सुद्धा साहेबाचं आम्हाला मोलाचं मार्गदर्शन राहील आणि आहे.
त्यांचं खूप मोठं कुस्तीसाठी या ठिकाणी जिल्ह्याला योगदान आहे. मी आमदार साहेबांचे आमच्या संभाजीराजे कुस्ती केंद्राच्या वतीने, नगर शहरातील सर्व कुस्ती प्रेमींच्या वतीने, पालकांच्या वतीने या ठिकाणी त्यांचं हार्दिक स्वागत करतो आणि थांबतो.
Bureau report, news today 24, Ahilyanagar.